बघा आपण आता काय करणार आहोत, तर थोडासा पटकन हा चॅप्टर काय करूया, रिवाइज करूया. रिवाइज करणं म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये पटपट काही गोष्टी आहेत त्या आपण काय करत जाऊया, क्लिअर करत जाऊया. तर बघा उष्णता काय असते रे, ऊर्जेचा प्रकार आहे. त्याच्यामध्ये काय येतं म्हणजे जास्त उष्णता जास्त त्यावेळी तापमान काय होतं, तापमान कमी कडून काय होतं, जास्त तापमानाकडे प्रवाहित होतं. त्यानंतर तापमान हे काय करतं रे, वस्तू थंड किंवा किती उष्ण आहे हे सांगण्याचं काम करतं. आणि थंड वस्तूचे तापमान कसं असतं, गरम वस्तूच्या तापमानापेक्षा कमी असतं. त्याच्यानंतर आपल्याला काय मिळतं, त्याचा एस I एकक काय आहे, जूल. एस I एकक कोणतं आपल्याला बघायला मिळतं, जूल. सीजीएस एकक कोणतं आहे, कॅलरी. त्याच्यानंतर बघा एक कॅलरी बरोबर किती असतं, चारशे चार पॉईंट अठरा जूल, हे विसरायचं नाही. त्यानंतर बघा पाण्याचं तापमान ज्यावेळी एक डिग्री सेंटीग्रेडनं वाढवण्यासाठी जेवढी उष्णता आपण खर्च करतो ती उष्णता म्हणजे काय असते, एक कॅलरी एवढी उष्णता असते. त्यानंतर बघा उष्णतेचे स्रोत कोणते आहे, सूर्य. सूर्यामध्ये काय होते रे, केंद्रीय एकत्रीकरणाची क्रिया होते आणि त्याच्यापासून काय मिळते, ऊर्जा मिळते. थोडक्यात हायड्रोजनचे केंद्रक एकत्र येऊन काय तयार होतं रे, हेलियम तयार होतो. आणि ती उष्णता जी आहे ती कशा स्वरूपात मिळते, प्रकाश आणि उष्णतेच्या स्वरूपात ही ऊर्जा पृथ्वीपर्यंत पोहोचते. आणि पृथ्वीला सगळ्यात जास्त उष्णता देणारा कोण स्रोत असेल तर तो कोण आहे, सूर्य आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला काय मिळतं, पृथ्वी. पृथ्वीच्या अंतर्भागामध्ये काय लावारस आहे आणि त्याला त्याच्यामध्ये पण उष्णता मोठ्या प्रमाणात असते आणि त्याला काय म्हटलं जातं, भूऔष्णिक ऊर्जा असं म्हणतात. रासायनिक ऊर्जा कशी तयार होते रे, इंधनाच्या ज्वलनानं, मग कोळसा, पेट्रोल, लाकूड यांच्या ज्वलनानं काय होते, ऊर्जा तयार होते. हिला आपण काय म्हणतो, रासायनिक ऊर्जा. विद्युत ऊर्जा कशी मिळते आपल्याला, विद्युत ऊर्जा वापरून काय तयार होते, उष्णता निर्माण केली जाते. उदाहरणार्थ शेगडी असेल, गीझर असेल, इस्त्रीमध्ये ही उष्णता विद्युत ऊर्जेचा वापर करून केली जाते. अणुऊर्जामध्ये काय केलं जातं, युरेनियम, थोरियम केंद्रकांचे विभाजन केलं जातं आणि हे केंद्रकांचं विभाजन करून काय मिळतं आपल्याला, म्हणजेच उष्णता मिळते. आणि ह्या उष्णतेला आपण विखंडनाची, म्हणजेच आपण कशाचं विखंडन करतो, युरेनियमचं विखंडन करतो. उदाहरणार्थ मी साखळी अभिक्रिया दाखवलेली आहे. युरेनियमवरती कशाचा मारा केला जातो, न्यूट्रॉनचा. त्याचं बेरियम आणि क्रिप्टॉन असे दोन भाग होतात आणि तीन न्यूट्रॉन बाहेर पडतात. ते परत दुसऱ्या युरेनियमवरती पडून आपल्याला परत असे नऊ न्यूट्रॉन आणि barium krypton, barium krypton, barium krypton तयार होणार. हवेमध्ये सुद्धा काय असते, उष्णता सामावलेली असते. त्यानंतर मग आपल्याला काय मिळतं, तापमान. बघा वस्तूचे तापमान हे स्पर्शानं अचूकपणे कळू शकत नाही, कारण स्पर्शानं काढलेलं तापमान हे सापेक्ष असतं. म्हणून तापमान मोजण्यासाठी उपकरण वापरतात, त्याला आपण काय म्हणतो, तापमापी किंवा थर्मामीटर असं म्हणतो. आता बघा ही उष्णता व तापमान यामधील फरक जर बघितला तर काय होते रे, पदार्थातील अणू काय असतात रे, गतिशील असतात. आता गतिशीलतेवर त्याचं तापमान आणि उष्णता अवलंबून असते. गतिज ऊर्जेचे प्रमाण बघा, गतिज ऊर्जेचे प्रमाण म्हणजे काय, उष्णता, आणि गतिज ऊर्जेची सरासरी म्हणजे काय, तापमान. मग स्थायू पदार्थ जास्त तापवल्यानंतर त्यांचे अणू काय होतात, जागा सोडून जाऊ शकत नाहीत, परंतु तिथं ते काय करतात, आंदोलित होतात. म्हणजेच त्यांच्यामध्ये आंदोलन म्हणजेच पुढं मागं पुढं मागं सरकायला चालू होतात. त्याच्यानंतर बघा आपल्याला काय मिळतं, ज्यावेळी अणूंची संख्या डबल होते त्यावेळी त्याची उष्णता डबल होते, तापमान मात्र सारखं असू शकतं. म्हणजे उदाहरणार्थ बघा इथं काय मिळालं आपल्याला, अणूंची संख्या इथं दोनशे आहे, इथं शंभर आहे. आपल्याला अणूंची सरासरी गतीज ऊर्जा समान, त्यावेळी तापमान कसं असतं रे, समान. परंतु अ मधील उष्णता ही ब मधील उष्णतेच्या कशी असते, दुप्पट, असं आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर बघा आपण काय घडलं त्याचं अनेक उदाहरण म्हणून आपण बघितलं की कशा पद्धतीने ते काम करतं. त्यानंतर बघा आपण सांगितलं काय, तापमान मोजण्याची एकके कोणती आहेत रे, सेल्सिअस, फॅरेनहाइट, केल्विन. ओके, आणि लक्षात ठेवायचं ह्यांच्यामधले जे संबंध आहेत ना ते विसरायचे नाहीत. याच्यावरती प्रश्न आपल्याला शंभर टक्के मिळतो किंवा आपल्याला एक गणित म्हणतो आपण, ते गणित याच्यावरती असतंच असतं. आता कोणता आहे बघा रे, सेल्सिअस व फॅरेनहाइट मधील संबंध काय मिळतो, कोणता तरी एक डोक्यात ठेवा, एक तर हा डोक्यात ठेवा नाही तर हा डोक्यात ठेवा, तिन्हीच्या तिन्ही डोक्यात ठेवायचा प्रयत्न करू नका. एफ वजा बत्तीस भागिले नऊ बरोबर सी भागिले पाच, किंवा सरळ सरळ सेल्सिअसचं किंवा फॅरेनहाइटचं एकाचं कोणाचं तरी सूत्र. फॅरेनहाइटचं सूत्र लक्षात ठेवायला सोपं आहे, नऊ छेद पाच सी अधिक बत्तीस, नऊ छेद पाच सी अधिक बत्तीस, हे जरी लक्षात ठेवलं तर चालेल. आणि सेल्सिअस आणि केल्विन यांच्यामधला संबंध आपल्याला कसा मिळतो, सेल्सिअस मध्ये दोनशे त्र्याहत्तर पॉईंट पंधरा मिळवले की काय तयार होतं, केल्विन तयार होतं. हे आपल्याला संबंध लक्षात ठेवायचे. त्यानंतर बघा तापमापी, तापमापी जुन्या काळामध्ये कसली होती रे, अरुंद अशी नळी होती आणि त्या नळीच्या एका टोकाला काय होता, फुगा, त्याच्यामध्ये काय भरला जायचा, पारा भरला जायचा. पारा घातक असल्यामुळे आता त्याची जागा कोणी घेतलेली आहे, अल्कोहोलनं घेतलेली आहे. त्यानंतर उष्णतेमुळे काय होतं रे, पारा किंवा अल्कोहोल काय होतो, पारा किंवा अल्कोहोल प्रसरण पावतो आणि प्रसरण पावल्यानंतर तो वरती चढतो. कधी कुठपर्यंत चढतो, जेवढं तापमान आहे तिथपर्यंत चढतो. ठीक आहे. त्यानंतर बघा आपल्याला निरोगी माणसाच्या शरीराचं तापमान किती येतं रे, सदतीस अंश डिग्री सेंटीग्रेड. वैद्यकीय तापमापी कुठून कुठपर्यंत मोजू शकते, पस्तीस अंश पस्तीस डिग्री सेंटीग्रेड ते बेचाळीस डिग्री सेंटीग्रेड. आता त्याच्यामध्ये डिजिटल तापमापी आली, त्याच्यामध्ये सेन्सरचा वापर केला जातो आणि त्याचं उत्तर आपल्याला पटकन अंकांच्या स्वरूपात मिळतं. त्याच्यामध्ये संवेदक असतो, तर सेन्सर आपण म्हणतो त्याला. आणि उष्ण आणि थंड वस्तू आपल्याला माहित आहे की उष्णता दिली की काय होतं रे, प्रसरण पावतं, आणि थंड झालं की काय होतं, आकुंचन पावतं. मग लक्षात ठेवायचं, उष्ण वस्तू ही जर कशामध्ये ठेवली, थंड वातावरणात ठेवली तर तिची त्याचं तापमान काय होतं, कमी होत जातं. आणि थंड वस्तू जर गरम वस्तू वातावरणात ठेवली तर काय होतं, थोड्या वेळानंतर त्याचं तापमान त्या वातावरणाशी मॅच व्हायला सुरुवात होते. तर असं आपल्याला बघितलं. त्याच्यानंतर बघा इथं आपण काही म्हणजे एक उदाहरण बघितलं आपण की छत्तीस डिग्री सेंटीग्रेडचं रूपांतर आपण कशामध्ये केलं, फॅरेनहाइट आणि केल्विन मध्ये करून घेतलं. तर बघा इथं छत्तीसचं केलंय ना, तुम्ही सदतीसचं करून बघा. का काही वेळेला तुम्हाला प्रश्न विचारला जातो मानवी शरीराचं तापमान खालीलपैकी कोणतं, ठीक आहे. मग त्यावेळी सदतीस डिग्री सेंटीग्रेड असेलच असं नाही, तिथं फॅरेनहाइट मध्ये सुद्धा उत्तर देऊ शकतात. तर लक्षात ठेवायचं, ते तुम्ही करून बघायचं आहे किती आहे ते. त्यानंतर बघा विशिष्ट उष्मा. विशिष्ट उष्मा म्हणजे काय असतं, एकक वस्तुमानाला आपण काय करतो, एकक वस्तुमानाच्या पदार्थाला काय करायचं, त्याचं एक डिग्री सेंटीग्रेड तापमान वाढवण्यासाठी जी उष्णता दिली जाते त्या उष्णतेला काय म्हणतात? विशिष्ट उष्मा असं म्हणतात. आणि ही विशिष्ट उष्मेमध्ये आपण जी उष्णता देतो ती उष्णता काढण्यासाठी सूत्र कोणतं येतं? वस्तुमान गुणिले विशिष्ट उष्मा गुणिले तापमानातील बदल. तापमानातील बदल कसा काढायचा? अंतिम तापमान वजा सुरुवातीचे किंवा आरंभीचे तापमान. जर अंतिम तापमान हे सुरुवातीच्या तापमानापेक्षा जर जास्त झालं तर उष्णता काय केली जाते रे? बाहेर फेकली जाते. आणि जर अंतिम तापमान हे उष्ण सॉरी मी काहीतरी उलट बोललो, हा अंतिम तापमान जास्त असेल तर क्यू उष्णता काय केली जाते? शोषलेले शोषलेला असतो असं म्हटलं जातं. आणि <clears throat> जर अंतिम तापमान कमी असेल तर उष्णता काय केली जाते? बाहेर फेकली जाते. म्हणजे कमी झालं तर पहिल्यांदा तापमान कसं असणार आहे रे? जास्त. म्हणजे उदाहरणार्थ आपण काय म्हणलं, सत्तर पासून ते साठ पर्यंत खाली आलं तर काय होणार रे? अंतिम तापमान जास्त, अंतिम तापमान कमी झालं कुणापेक्षा रे? तर आपल्या त्या वस्तूच्या तापमानापेक्षा. त्यावेळी उष्णता काय केली जाते? बाहेर फेकली गेली. आणि ज्यावेळी अंतिम तापमान हे काय होतं? वाढतं. म्हणजे उदाहरणार्थ चाळीसचं किती झालं? पन्नास झालं, तर काय होणार आहे? उष्णता शोषली, तापमान वाढलं ना. मग त्यानंतर बघा आपल्याला त्याची ती उष्णता मोजण्यासाठी कशाचा वापर केला जातो? कॅलरीमीटरचा वापर केला जातो किंवा कॅलरी मापीचा वापर केला जातो. कॅलरी मापीमध्ये काय काय असतं रे? आतील भांड तांब्याचं असतं, बाहेरील भांड, असे दोन भांडे असतात आणि त्यांच्यामध्ये काय ठेवलं जातं? पोकळी, हवेची पोकळी आपल्याला बघायला मिळते. कशासाठी रे? आतील उष्णता बाहेर जाऊ नये आणि बाहेरची उष्णता आत येऊ नये. मग त्याच्यानुसार तिथं काय केलं जातं, एखादी वस्तू आपण त्या पाण्यामध्ये टाकतो, ते पाण्यामध्ये टाकल्यानंतर तिथं काय होतं रे? उष्णतेची देवाणघेवाण होते. मग आता बघा, गरम वस्तू जर पाण्यामध्ये टाकली तर ती काय करेल रे? आपल्या जवळची उष्णता देईल. कुणाला देईल? पाण्याला आणि कॅलरीमीटरला, म्हणजे त्या भांड्याला. म्हणून बघा आपण काय म्हणलं रे, तर इथं आपण त्या गोष्टी सगळ्या सांगितल्या. कॅलरी मापीतील पाण्यात थंड वस्तू टाकल्यास काय होणार रे? त्या वस्तूचे तापमान वाढते व ती वस्तू पाण्यातील उष्णता शोषते. कॅलरी मापीत जर आपण उष्ण वस्तू टाकली तर काय होणार रे? वस्तूचे तापमान कमी होते आणि त्या वस्तूचं वस्तूची जी उष्णता आहे ते कोण शोषून घेतं? तर पाणी शोषून घेतं किंवा पाण्याला दिली जाते. हे आपण बघितलं. त्यानंतर मग आपण काय बघितलं बघा, आतील भांड्याचं वस्तुमान जर एमसी घेतलं, पाण्याचं वस्तुमान एम डब्ल्यू घेतलं, वस्तूचे वस्तुमान काय घेतलं? एम झिरो घेतलं. आणि तापमान बघा, पांड्या भांड्याचं आणि पाण्याचं तापमान दोन्ही कसे असणार आहेत रे? समान, कारण त्याला आपण स्थिर तापमान म्हणतो. काय म्हणतो? स्थिर तापमान. आणि लक्षात ठेवायचं हे सी डब्ल्यू कशावरून आलेत रे? सी म्हणजे काय असतो? कंटेनर. कंटेनर म्हणजेच काय? भांड. डब्ल्यू म्हणजेच काय? वॉटर. वॉटर म्हणजेच काय आपल्याला मिळणार? पाणी. त्यानंतर ओ म्हणजेच काय तर ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजे काय असतं? वस्तू. आता मग इथं पण तेच सांगितलं, टी झिरो म्हणजे ऑब्जेक्ट, वस्तूचे तापमान कुणापेक्षा जास्त?
टी वन, टी वन म्हणजे काय? पाण्याच्या तापमानापेक्षा जास्त. तर काय होतंय बघा, वस्तू उष्णता पाण्याला व कॅलरी मापीला देईल आणि वस्तूचे तापमान काय व्हायला चालू होईल? कमी व्हायला चालू होईल. त्यानंतर टी झिरो टी ओ ची किंमत जर टी वन पेक्षा लहान असेल तर वस्तू उष्णता पाण्याकडून घेईल आणि वस्तूचे तापमान काय होईल? वाढायला चालू होईल. अंतिम तापमान आपण टी एफ न दाखवलं आणि मग त्यानुसार आपण इथं एक सूत्र तयार केलं. वस्तूनं दिलेली उष्णता क्यू ओ न दाखवतात, पाण्यानं ग्रहण केलेली उष्णता क्यू डब्ल्यू न दाखवतात आणि कॅलरी मापी म्हणजे भांड्यानं ग्रहण केलेली उष्णता क्यू सी न दाखवतात. मग आता बघा, आपण इथे एक उदाहरण म्हणलेलं, शंभर एवढी उष्णता जर वस्तूनं दिली तर त्यातली सत्तर कोण घेतं रे? पाणी घेतं. तर तीस कोण घेणार आहे? कंटेनर घेणार आहे. म्हणून बघा क्यू ओ बरोबर काय आलं? क्यू डब्ल्यू अधिक क्यू सी. आणि मग इथं विशिष्ट उष्मा प्रत्येकाची घेतली. वस्तूची विशिष्ट उष्मा सी ओ, पाण्याची विशिष्ट उष्मा सी डब्ल्यू, कॅलरी मापीची विशिष्ट उष्मा सी सी. आणि त्यानुसार मग आपण काय केलं, त्यानुसार काय केलं तर सगळ्या प्रत्येकाचं समीकरण तयार केलं. आणि ती सगळी समीकरण कशी आली रे? एम ओ गुणिले सी ओ गुणिले डेल्टा टी ओ. त्यानंतर पाण्यासाठी काय आलं रे? एम डब्ल्यू गुणिले सी डब्ल्यू गुणिले डेल्टा टी डब्ल्यू. कॅलरी मापीसाठी काय आलं? क्यू सी बरोबर एम सी गुणिले सी सी गुणिले डेल्टा टी सी. आणि त्या किमती आपण त्या पहिल्या समीकरणामध्ये ठेवल्या, आपल्याला उत्तर मिळालं. काय मिळालं? एम ओ गुणिले सी ओ गुणिले डेल्टा टी ओ बरोबर एम डब्ल्यू गुणिले सी डब्ल्यू गुणिले डेल्टा टी डब्ल्यू अधिक एम सी गुणिले सी सी गुणिले डेल्टा टी सी असं आपल्याला मिळालं. मग त्यानंतर मग आपण प्रसरणाकडे आलो. प्रसरणामध्ये आपण सांगितलं कोणत्या प्रकारचे प्रसरण, स्थायूचं प्रसरण, द्रवाचं प्रसरण आणि वायूचं प्रसरण. स्थायूचं प्रसरण आपल्याला काय मिळतं रे? त्याच्यामध्ये तीन प्रकार येतात. एक रेषीय प्रसरण, ते लांबीशी संबंधित असतं. न नवीन तयार होणारी लांबी एल टू बरोबर काय मिळते आपल्याला सांगा? एल वन कंसात एक अधिक लॅमडा काय तर डेल्टा टी, बरोबर का? लॅमडा म्हणजेच काय असतं? एक रेषीय प्रसरणांक. लॅमडा म्हणजे काय तो? एक रेषीय एक रेषीय प्रसरणांक प्रसरणांक. बघा त्याच्यानंतर क्षेत्रफळ, प्रतलीय प्रसरणामध्ये काय होतंय? क्षेत्रफळ वाढतंय, त्याला आपण ए टू न दाखवलंय, बरोबर आहे का? ए टू बरोबर काय तर ए वन अधिक एक गुणिले काय तर सिग्मा डेल्टा टी. सिग्मा म्हणजे काय तर प्रतलीय प्रसरणांक. काय तो? प्रतलीय प्रसरणांक प्रसरणांक. आणि त्याच्यानंतर घनीय प्रसरण म्हणजेच काय होतं? आकारमान बदलतो. आकारमान बदलतो म्हटल्यानंतर व्ही टू व्ही वन कंसात एक अधिक बीटा डेल्टा टी. याला आपण काय म्हणतो? बीटाला काय म्हणतो?
घनीय प्रसरणांक.
घनीय प्रसरणांक, घनीय प्रसरणांक.
परंतु बघा ह्या बीटाचा ना वापर द्रवामध्ये होतो, कारण द्रवाला काय असतो रे? आकारमान असतं, आणि आकारमान असल्यामुळे इथं काय येतं? व्ही टू बरोबर काय येतं? व्ही वन कंसात एक अधिक बीटा डेल्टा टी. ह्या बेल्ट बीटाला काय म्हटलं जातं रे? बीटाला इथं काय म्हणतात? द्रवाचा प्रसरणांक, द्रवाचा प्रसरणांक, प्रसरणांक. त्याच्यानंतर बघा वायूला आकार पण नाही आणि आकारमान पण नाही, म्हणून काय केलं जातं? त्याचा दाब स्थिर ठेवला जातो. काय ठेवला जातो? दाब स्थिर, दाब स्थिर ठेवला जातो. आणि मग याच्यामध्ये सुद्धा काय केलं जातं? त्याचं प्रसरण मोजलं जातं. ते कसं मोजतात? व्ही टू बरोबर व्ही वन अधिक एक अधिक बेल्टा beta delta T. Okay, beta delta T. आणि इथं बीटा म्हणजे कोण असतो रे? स्थिर दाब प्रसरणांक, स्थिर दाब प्रसरणांक, प्रसरणांक. बघा ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. या पद्धतीनं हा पूर्ण चॅप्टर आपल्याला येतो. बघा याच्यामध्ये आता पुढं तेच आहे. बघा एक रेषीय प्रसरणांकामध्ये काय होतं ते आपण सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये काय तर तार किंवा सळई असते, त्याची लांबी वाढते, त्यावेळी एक रेषीय प्रसरणांक होतो. एल वन तारेची मूळची लांबी घेतली, टी वन पासून टी टू पर्यंत तापमान वाढवलं तर प्रसरण झालं आणि नवीन लांबी काय मिळाली? L two. मग प्रसरण झालेलं म्हणजे तारेच्या लांबीमध्ये झालेली वाढ म्हणजे काय आलं? एल टू वजा एल वन, आणि मूळ लांबी काय आली? एल वन, आणि तापमानातील बदल काय मिळतो आपल्याला? टी टू वजा टी वन. मग टी टू वजा टी वन ला डेल्टा टी म्हणतात, आणि हे दोन्ही समानुपाती येतात, म्हणून आपल्याला एल टू वजा एल वन समानुपाती काय आलं? L one delta T. मग तिथं स्थिरांक घेतला, कसला? चलनाचा स्थिरांक आपण म्हणतो त्याला, तो लॅम्बडा घेतला. त्याच्यानंतर त्याला पदार्थाचा काय म्हणतो आपण? एक रेषीय प्रसरणांक. दुसरं काय मिळालं आपल्याला? हे झालं कुणाचं? एक रेषीय. तसं मग आता कोणतं येतं? प्रतलीय प्रसरण. त्याच्यामध्ये काय होतं रे? क्षेत्रफळ वाढतं, आणि क्षेत्रफळ वाढत असेल तर आपल्याला ते कशा पद्धतीने मिळतं ते आपण सांगितलं. ए टू वजा ए वन हे क्षेत्रफळामध्ये झालेली वाढ मूळ क्षेत्रफळाशी आणि तापमान बदलाशी कशी असते रे? समानुपाती. आणि त्यामुळे आपल्याला त्याची किंमत कशी मिळाली? ए टू वजा ए वन समानुपाती काय? ए वन गुणिले डेल्टा टी. इथं पण आपण एक स्थिरांक घेतला, तो सिग्मानं दाखवला, त्यालाच आपण काय म्हणतो रे? पदार्थाचा द्विघाती किंवा प्रतलीय प्रसरणांक. त्याच्यानंतर मग आपल्याला कोणतं मिळालं? घनीय प्रसरणांक. ह्याच्यामध्ये काय होतं रे? आकारमानात बदल होतो किंवा आकारमान वाढते, त्याला आपण घनीय प्रसरणांक म्हणतो. मग व्ही टू वजा व्ही वन हे काय झालं रे? आकारमानातील बदल. त्याचे मूळ आकारमान व्ही वन आणि तापमानातील बदल कसा काढतो आपण? डेल्टा टी काढतो. आणि त्यानुसार आपल्याला मिळालं व्ही टू बरोबर, आपल्याला व्ही टू बरोबर काय मिळाला? बीटा इंटू व्ही वन गुणिले डेल्टा टी. आणि बीटाला काय म्हणतात? घनीय प्रसरणांक असं म्हणतो आपण. ठीक आहे, हे आपण बघितलं. आणि मग वायूचं प्रसरणांक पण आपण बघितला. वायूचं प्रसरण आपल्याला कशा पद्धतीने मिळतं? आकार नाही आणि आकारमान पण नाही.
त्यामुळे काय होतं रे, दाब बदलत असतो, म्हणून दाब स्थिर ठेवला जातो आणि वायूचं प्रसरण मोजलं जातं आणि त्यासाठी त्याला जो प्रसरणांक घेतला जातो त्याला काय म्हणतात, स्थिर दाब प्रसरणांक. सूत्र तेच आहे, व्ही टू बरोबर काय येतं, व्ही वन कंसात एक अधिक बीटा डेल्टा टी. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय मिळालं इथं हे, हा मग हे आपण रेल्वेच्या रुळाचं सांगितलं आणि डेन्मार्क मधल्या ब्रिजचं सांगितलं. रेल्वेच्या रुळामध्ये फाट का ठेवला जातो, कारण रेल्वे गेल्यानंतर रेल्वेच्या चाकामध्ये आणि रुळामध्ये काय होतं, घर्षण होतं, उष्णता तयार होते, त्यामुळं रेल्वेच्या रुळाची लांबी वाढते आणि लांबी वाढली तर ती एकमेकांवरती चिकटू नयेत किंवा ढकलू नयेत एकमेकांना रूळ, म्हणून काय केलं जातं, त्याच्यामध्ये थोडासा फाट ठेवला जातो. डेन्मार्क मधला ब्रिज किती लांबीचा आहे, अठरा किलोमीटर लांबीचा आहे. त्याचं नाव काय, the great belt bridge. तो दरवर्षी उन्हाळ्यामध्ये किती मीटरनं वाढतो, तर चार पॉईंट सात मीटरनं वाढतो. त्याच्यानंतर द्रवाचं प्रसरणांक पण आपल्याला मिळालं. द्रवाला आकार नसतो परंतु आकारमान असतं, त्यामुळे त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचं प्रसरण मिळतं आपल्याला, घनीय प्रसरण मिळतं. आणि ते कसं काढतात, व्ही टू बरोबर व्ही वन कंसात एक अधिक बीटा डेल्टा टी. बघा ह्या गोष्टी आपल्याला मिळाल्या. ह्याच्यामध्ये बघा पदार्थाला उष्णता दिल्यानंतर दोन तीन गोष्टी घडतात, एक म्हणजे आकुंचन किंवा प्रसरण आणि अवस्थांतरण. त्यातलं आपण कोण बघितलं, प्रसरण बघितलेलं आहे. असा हा सगळा चॅप्टर तुमचा बघायला मिळतो. बघा किती वेळामध्ये आपण त्याला रिवाइज केला, खूप खूप कमी वेळामध्ये आपण त्याला रिवाइज करायचा प्रयत्न केला. आपण जर हे असं बघितलं तर हे लक्षात राहील.